नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मुलींना मोफत शिक्षण नाकारणाऱ्या संस्थांवर होणार कार्यवाही, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांचा इशारा. राज्य सरकारने मुलींना उच्च शिक्षणास शंभर टक्के शुल्क सवलतीचा निर्णय जाहीर केलेला आहे. त्यामुळे महाविद्यालयांनी मुलींकडून शुल्क न घेता अभ्यासक्रमांना प्रवेश द्यायचा आहे. मुलींना शुल्कासाठी प्रवेश नाकारणाऱ्या महाविद्यालयाची मान्यताच रद्द करण्यात येणार असल्याचे परिपत्रक लवकरच प्रसिद्ध केले जाईल, असा इशारा राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केलेला आहे. मुलींना व्यावसायिक शिक्षण शंभर टक्के मोफत देण्याचे निर्णय दिलेला आहे. यानंतर मुलींना प्रवेशासाठी अडचणी येत आहे. या पार्श्वभूमीवर राज्यात सहाशे बेचाळीस अभ्यासक्रमासाठी मुलींना शंभर टक्के शुल्क सवलतीचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे या अभ्यासक्रमांना मुलींकडून शुल्क न आकारता प्रवेश द्यायचे आहेत. त्यामध्ये बिगर व्यावसायिक, व्यावसायिक, वैद्यकीय अभ्यासक्रमाचा समावेश आहे. या निर्णयामुळे मुलींना प्रमाण हे छत्तीस टक्क्याहून वाढून पन्नास टक्के निश्चित होईल. सरकारकडून शिक्षण संस्थांना सप्टेंबरमध्ये प्रवेशाची रक्कम परत दिली जाणार आहे. त्यामुळे संस्था संचालकांनी चार महिने थांबावे. शुल्क भरल्याशिवाय मुलींना प्रवेश न देणाऱ्या संस्थांची मान्यता रद्द करण्यात येईल, असेही चंद्रकांतजी पाटील, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री यांनी इशारा दिलेला आहे. धन्यवाद. आपण बघत होता KANAK KHUSHI NEWS channel. KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.